या राज्यात न्याय नाही. आता मी काय करू? म्हणून म्हणते माझं
आईला म्हातारीला कोणीतरी नॅट केले बरं का. काय माझं दुखतंय म्हणते.
लगा रात्री दोन वाजल्या आणि या राज्यात न्याय नाही माझं दुखतंय म्हणत्या.
कोण आहे ते?
आपल्या राज्यात अन्याय होतोय कुठं तिला विचारलं पाहिजे.
तिला पुढे घे. ए रांड भवानी, चल पुढं उठ.
अगं बाई ग बाई, या राज्यात न्याय नाही ग बाई. राजा रामकानाचा गाढव हाय ग बाई.
राजा लांब कानाचा गाढव म्हणते.
म्हणून म्हणते माझं
आपल्या राजाला नाव ठेवायला लागल्या.
राजा लांब कानाचा गाढव म्हणत्या, तिला विचारलंच पाहिजे.
तिला फुलं घे, पुढे घे तिला.
ए उठ रे,
ए चल चल उठ.
ओट.
ए, जास्त बोलला तर दोघाला मी जाळून भस्म करेन. जा तुझ्या राजाला घेऊन ये.
आता जाळून भस्म करीन म्हणते.
ते काय तर वेगळी विद्या ही.
हिच्याकडे विद्या कुठली तर असणार आहे. हो हो, राजाला घेऊन ये म्हणते. राजाला चल महाराजाकडे.
महाराजाला घेऊन ये म्हणते तर महाराजालाच घेऊन येऊया.
महाराज, महाराज,
महाराज, महाराज कुठं अवताला गेला का काय?
अवताला तुझ्या आईचं नालायक अवताला त्यांची बैल आहे तिकडे.
या चल, ए बारडी भरून आण.
महाराज म्हणजे बैल आहे चांगला लगा बडाव आहे ना. नाही अक्कल नाही काय
हा बारडी भरून आण म्हणजे तोंड हात पाय धुवायला ते संधी म्हणते.
फ्रेश फ्रेश व्हायला.
हा फ्रेश व्हायला असं तंबत आलाय म्हणून म्हटलं डोळ्यावर व्हायचं पाणी घ्या.
का आवाज दिला?
हा जाऊन आलो.
महाराज
कुठून?
सोमवार पेठे तुमच्या नावाचा जय जयकार,
जय जयकार,
काय काय म्हणजे ते?
मंगळवार पेठे तुमच्या नावाचा जय जयकार.
जय जयकार.
वा,
पण ते बुधवार बुधवार पेठेत महाराज विषय झालो. कोण तर वरद वयाची लेडीज आहे रडत बसल्या.
काय? हा
या राज या राज्यात न्याय नाही माझं दुखतंय, राजा लांब कानाचा गाढव आहे असं म्हटल्यावर आम्हाला लय राग आला. आम्ही दोघांनी शिव्या दिल्या तिला. म्हणलं आमच्या राज्यात अन्याय कुठं होतोय आणि आमच्या महाराजांना असं का म्हणते?
हा
तर आम्ही शिव्या देताना आम्हाला म्हणजे तुम्हा दोघाला जाळून भस्म करीन, तुमच्या राजालाच इथे घेऊन या.
हो.
राजा
बाई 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 कसली आहे?
तुम्हा आहे तुमच्या बहिणी बाळावानी दिसते हो.
म्हणजे
हो तर चेहऱ्यात चेहऱ्यात चेहऱ्यात
बाई म्हटलं की राजा बी मस्तीला आला लगेच.
चेहऱ्यात तुमच्या तसं वाटतंय, पण ते तुम्हाला घेऊन ये म्हणली तर
हा असं
तुम्हाला म्हणते लांब कानाचा गाढव.
मला
हा
हा
कोण आहे की?
चला की तिकडं स्मशान शेडवर.
चला की जाऊन बघूया की स्मशानशेडमध्ये या.
चल पाहू.
बाई ग बाई, या राजाला न्याय नाही ग बाई, राजा लांब कानाचा गाढव हाय ग बाई, म्हणून म्हणते माझं दुःख.
महाराज माझ्यापेक्षा कामाला बरं आहे ना? द्या त्याला चारशे रुपये द्या. राजाच्या तोंडात माती घालवलीस. आईचा नाद.
तुम्हाला लांब कानाचा गाढव म्हणल्यावर मला सोसलं नाही. माझा राग कशावर जाईल सांगता येत नाही.
त्यानं तिचा राग तुमच्यावर काढला.
अहो तुम्हाला तसं म्हणते म्हणल्यावर
ए, चल ए, पुढे चल. ए, चल ए, पुढे ए, ओट, ओट, चाल पुढे, चाल पुढे.
चढायला लागलो तर गप्प जाईल तुम्हाला.
महाराज, ही अवलादी कोण आहे त्या?
ए सरळ बोल, नीट बोल.
हा, म्हाताऱ्याला बघून मस्तीला आलेलं दिसत्या त्या.
काय आम्ही तुला काय बोललोय?
आणि कसं कशी शिवाय देता आणि काय बोलायचं अजून?
आमच्या राजात नाव हा?
अरे तू आमच्या राजाला नाव ठेवतेस, आमच्या राज्यात अन्याय होतो कुठं?
महाराज, महाराज ह्यातने हाकला हाकला इथं हाकला, चला हाकला इथं.
अकला
वैयक्तिक माझं काम आहे तुमच्याजवळ, त्यातने हाकला.
काय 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 म्हणताय?
जाऊ आम्ही, जाऊ म्हणजे तुम्हाला रान मोकळं झालं.
पाठीमाग पाठीमाग.
हा मगाच्या सारखं मगाशी पाठीमागच होतो तुमच्या.
अरे तुला पाठीमागा जा म्हणतो, मागासारखं काय म्हणतोस तू?
वन समोर नको, चल.
महाराज, मला बघितलं नाही,
हा नाही
आपले गुरु बहीण फुलाय माझे
अगं अक्का बरेच दिवस झालं तुला पाहिली नाही आणि तुला एकाएकी कसं आणि इथं दरबारात यायचं सोडून तर स्मशानभूमीत का रडत बसलीस?
ते बघितले ना दोन हरामखोर तुमचे, त्याने मला आज सोडलं असते का?
हा हो
हा, म्हणून मी इथं मशानखाने लढत बसली.
का ग बाई,
मी कशात येईल म्हणून मला विचारलं.
कशासाठी?
आज तुमचा मृत्यू अटळ आहे.
माझा मृत्यू कशाला काका?
होय, आज रात्री बारा वाजून बारा मिनिटांनी तुम्हाला सर्पदंश होणार आहे.
मला सर्पदोष का?
हो,
कशासाठी? माझं सर्पाचं वैर कशाबद्दल?
का वाईट आहे ते तुम्हालाच माहिती आहे आणि त्यालाही माहिती आहे. आणि त्या सर्पाचं वास्तव्य तुमच्या राजवाडा पुढं वाळूला आहे, त्या वाळला त्याचं वास्तव्य आहे.
मग आता मी काय करू ग?
काय करायचं नाही.
काय करू? होय
काय झालंय महाराज?
मी काय करू सांग?
रडायला लागलाय,
या ठिकाणी
वेळ झालेली आहे.
रडायला लागलाय.
बाहेर कोण आले राव?
या ठिकाणी वेळ झाली.
ए, आलं, आलं, बाहेर कोण तर आले राव.
बाबासाहेब, मी तुम्हाला त्यावेळी सांगितलं होतं, सत्य हे अमर असतं, सत्याचा पाठीराखा तो परमेश्वर आहे. सत्य बाहेर येण्यासाठी थोडा वेळ लागत असतो, पण एक ना एक दिवस सत्य बाहेर येत असतं.
होय.
तुमचा खून झालता ना?
तुमचा खून झालता तुम्हाला
माझा खून झाला होता, सत्य आहे. या ठिकाणी हेही मी सत्य सांगण्याचा प्रयत्न केला तर बाबासाहेबांचा माझ्यावरती विश्वास बसणार नाही.
बर,
मी माझ्या मुखातून सांगण्यापेक्षा माझ्या गुरुवर्यांच्या मुखातून ऐका.
गुरुवारी आहेत का?
ते गुरावर असतात का? गुरुवर्य
काय झालं?
असा आहे का गुरुवारी असतो मी तुला
का हसायचं आहे काय? काय म्हटलं इथं काय कोण मेलंय काय तुमच्यात? मला आनंद झाला पण
कशा झालं?
ह्या मुलाला जिवंत केला म्हणून.
आम्हाला प्रसंग पडलाय कसा जेवण केला आणि
कशा मग मी काय त्याला साक्षीदार आहे का?
जिवंत कसा केला?
सर सांगतो नाही, हसलं म्हणजे वाईट वाटतंय काय? उलट दरबारात आनंद झालाय, असं येत नाही तुम्हाला. ह्याला मी जिवंत केलाय.
जिवंत केला,
हा, ह्या मुलाचे काय चूक नाही, फक्त मला तुमच्याकडे वचन पाहिजे.
या वचन द्या महाराज.
द्या द्या वचन द्या.
हा, आज सगळ्यांना चांगलं दिलं का? काय चुकलं काय? काय झालं
वचन दिलंय तुम्हाला.
महाराज?
हा,
हा मुलगा सत्वशील आहे, ह्याची चूक काही चूक नाही. चूक आहे ती राणी सरकार.
कशी?
हा, राणी सरकारच याला प्रेम मागत आहे.
मग आई साहेबाची तर काय चूक आहे?
ते कसं काय
ह्यो गडी ढिला पडतोय.
मध्ये बोलायला रे, मध्ये बोलायला का? हा, मी ढिला पडतोय
महाराज? तुमच्याकडे मी वचन काय घेतलं?
का?
काही काही हात धरला होता रामाला चौदा वर्ष वनवासाला पाठवा आणि भरताला गादीवर बसवा, तेव्हा जगाला राम कळेल.
हा, खरंय.
या राणी सरकार जर ह्याच्यावर आळ घेतला नसता तर हा सत्वशील ठरला असता का?
नाही
राणी सरकारने परत आणा आणि ह्याला गादीवर बसवा, ह्याच्या नावाचा जय जयकार करा, सुखाने राज्य चालवा ना.
महाराज, हा योग परत येणार नाही.
असं ना?
राणी सरकारना तुमच्या म्हणण्याप्रमाणे आणणार, पण तुमच्या साक्षीनं माझ्या भरत आहे.
हो,
गादीवर बसवायचा.
गादीवर गादीवर.
हा.
भरत महाराज की, भरत महाराज की जय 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 जय.
या ठिकाणी आमचा कार्यक्रम संपलाय. इथून पुढे दुसरा कार्यक्रम चालू होतोय, त्यालाही असंच शांती.